मोहोळ तालुक्यातील या गावात राजू खरे यांनी महिलांच्या हाताला काम देत सोडविला रोजीरोटीचा प्रश्न. ह्या कारणावरून शाळेतील मुलींचेही प्रश्न सोडवीत चेहऱ्यावर फुलवले हसू. मोहोळ राखीव विधानसभेचे मतदारसंघ शिवसेनेचे संभाव्य उमेदवार व उद्योजक राजू खरे यांच्या माध्यमातून व स्वखर्चातून मागेल त्याला रस्ते व मागेल त्याला पाणी ही संकल्पना राबवत असताना समाजात अनेक प्रकारची अडीअडचणी असल्याच्या कारणाने राजू खरे हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून मदत केले असल्याचे दिसून येते. आता पुन्हा राजू खरे यांच्या माध्यमातून फक्त प्रश्नच नाही सोडविला तर त्यांच्या हाताला काम मिळवत त्यांच्या कुटुंबातील महिलांना व सदस्यांना रोजीरोटीचा प्रश्न सोडविला असल्याचे दिसून येते. ते म्हणजे गावातील गरीब व गरजू महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप खरे यांच्या पत्नी सौ तृप्तीताई खरे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. तसेच यावेळी एनकी या गावात शालेय विद्यार्थिनींना मोफत 3 सायकलचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी गावातील समस्त महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुळातच राजू खरे हे संवेदनशील असल्याचे त्यांनी आतापर्यंत केलेल्या कार्यातून दिसून येते. जर अशा दानत असलेल्या व्यक्तींनी किंवा नेत्यांनी अशी संवेदनशीलता दाखवली तर गरजू व गरीब महिलांचे आर्थिक प्रश्न व शाळेतील मुलींचे शिक्षण अधिकच सुसह्य होईल यात मात्र शंका नाही. राजू खरे यांनी मोहोळ तालुक्यासाठी अनेक प्रश्नाबाबत खारीचा वाटा उचलले. विशेष म्हणजे मोहोळ तालुक्यातील येणकी हे खेडं केवळ शाळेत जाण्याची सोय नसल्याच्या कारणावरून अनेक मुलींनी शाळा सोडली असल्याचे बाब समोर येताच काही मुलींची निवड करून 3 मुलींना शिक्षणासाठी सायकल भेट देण्यात आली. तर गावातील अनेक महिलांनी अनेक प्रश्न मांडण्यात आले. तर यावेळी तृप्तीताई खरे यांनी आपले विचार मांडत एक प्रकारे आपल्यामध्ये असलेल्या समाजकार्याची भावना व्यक्त केली गेली. तर काही महिलांनी प्रतिक्रिया देत आभार खरे यांचे आभार मानण्यात आले.